नमस्कार मंडळी, मी विनोद दाभाडकर पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल Sahal Amchi Tumchi. आज आम्ही काल ओंकारेश्वरून आलो. खूप त्रास झाला, खूप गर्दी होती, रस्त्यानं ट्रॅफिक जाम होतं. असं करता करता कसं बसं रात्री दहा वाजता इथं, अकरा वाजता इथं, साडेदहा अकरा वाजता इथं पोहोचलो. नंतर स्वयंपाकाचं टेन्शन, कारण श्रावण सोमवार लाग सोमवार लागणार होता, त्याच्यामुळं कसं बसं निपटवून आम्ही जेवलो, झोपलो आणि आज सकाळी चार वाजता उठलो. सर्व लोक चार वाजता तयार झाले आणि आता निघत आहोत आम्ही महाकालच्या दर्शनाला. महाकालचा हा सोमवार शेवटचा सोमवार असल्यामुळं महाकालमध्ये भरपूर गर्दी आहे. आजही कालच्यासारखे पाच घंटे लागते की सात घंटे लागते हे आम्ही सांगू शकत नाही, पण तरी आम्ही आता निघालो. सर्व महिला रेडी झाल्या, तयार झाल्या. जवळपास चाळीस पंचेचाळीस लोकांचा ग्रुप आहे, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही. बाहेर गाड्याही तयार आहेत, सर्वांचे चेहरे फ्रेश आहेत. कालचं दर्शनानं सर्वांचे मन खुश झालेत. ओंकारेश्वराचं दर्शन झालं ही खूप मोठी गोष्ट होती. ती गर्दी पाहून तर आम्हाला असं वाटलं होतं अजिबात आमचं दर्शनच होणार नाही, एवढी गर्दी होती. आयुष्यात पहिल्यांदा पस्तीस वर्षात एवढी गर्दी मी कधीच पाहिली नाही जेवढी काल ओंकारेश्वरला होती. त्याच्यामुळं आज असं होऊ नये यासाठी सकाळी सहा वाजताच आम्ही निघत आहोत. जवळपास सहा वाजले असेल किंवा कमी जास्त टाइम असेल, थोडा तरी वेळ झाला, याच्या अर्धा घंटा आधी निघालो असतो तरी चांगलं झालं असतं. आणि याच्यानंतर पुन्हा आम्ही जाणार आहोत शिहोरला. शिहोरमध्ये आम्हाला रुद्राक्षाचा मणी घ्यायचा आहे. तिथून जाणार आहोत आम्ही सलकनपूरला बिजासन देवीचं दर्शन करण्यासाठी. असेच नवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला like, Subscribe करा.
like करा.
धन्यवाद.